सोलापूरच्या लेकींसह दारासमोरील तुळस आणि मंदिरावरील कळस सुरक्षित ठेवण्यासाठी भाजपाशिवाय पर्याय नाही, असं स्पष्ट मत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा आणि मित्रपक्षाचे अर्थात महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांची मंगळवारी होटगी रोडवरील विमानतळासमोरील हत्तुरे नगरासह आजूबाजूच्या नगरात कॉर्नर सभा आणि पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. प्रारंभी हत्तुरे नगर इथं आमदार सुभाष देशमुख यांच्यासह आमदार राम सातपुते यांचं आगमन झाल्यावर भाजपाचे माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी त्यांचं स्वागत केलं. ढोलताशाच्या गजरात आणि जोरदार घोषणाबाजी करत हत्तुरे नगर इथल्या श्री गणेश मंदिराजवळ त्यांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी वैभव हत्तुरे यांनी पुष्पहार घालून त्यांचं स्वागत केलं. यावेळी हत्तुरे नगर इथल्या भाजी मार्केटमध्ये राम सातपुते यांनी मतदारांना संबोधित केलं. त्यानंतर हत्तुरे नगर परिसरातून मोठ्या उत्साहात पदयात्रा काढण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी वातावरण दणाणून सोडलं. दरम्यान हरळे या नगरातील श्री महालक्ष्मी मंदिरात राम सातपुते यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा या ठिकाणी पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आमदार सुभाष देशमुख तसंच माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी आपले विचार व्यक्त करताना देश सुरक्षित राहण्यासाठी आणि देशाच्या सर्वांगीण विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा केंद्रात निर्विवाद बहुमत देऊन सत्तेत विराजमान करण्याचं आवाहन केलं. या भागातून राम सातपुते यांना मोठं मताधिक्य देण्याची ग्वाही वैभव हत्तुरे यांनी दिली.
पण रामभाऊंची कीर्ती अख्ख्या देशभरात जाईल असे त्यांचं काम आहे. खरं पाहायला गेलं तर हे निवडणूक कुठली गल्लीतली नाही. जसं फडणवीस साहेबांनी बोललं, मोदीजींनी बोललं, हे निवडणूक आपल्या देशाला सुरक्षेमध्ये ठेवण्यासाठी आणि सुरक्षेसोबत आपल्या देशाच्या विकासासाठी. जर आपल्या देशाचा विकास जर घडवून आणायचा असेल तर एकमेव उत्तर आहे ते म्हणजे नरेंद्रजी मोदी. या सगळ्यांकडनं अजून एक शब्द देतो, या सगळ्या भागामध्ये एक लक्षणीय तुम्हाला लीड देईल याची जबाबदारी मी घेतो.
ही देशाची निवडणूक आहे आणि मग देशामध्ये आपल्याला जर पंतप्रधान नरेंद्र मोदी करायचे असतील तर या परिसरातून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपल्याला रामभाऊ यांना खूप मोठं सहकार्य करावं लागणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हदवाड भाग आहे आपला, हत्तुरी वस्ती असेल, ह्या सर्व परिसरातील आपले सर्व नगरसेवक आहेत, त्या सर्वांनी मिळून एक ताकद लावून वैभवने जे सांगितलं म्हणजे सर्वात जास्त मताधिक्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी सांगितलेलं आहे. माझे सर्व कार्यकर्त्यांना या निमित्ताने विनंती आहे, आपल्याला आपल्या नजरेसमोर देश असला पाहिजे. देशाचं भवितव्य कोण घडवू शकतंय? देशाचं भवितव्य माननीय मोदी साहेब करता घडवू शकतात का राहुल गांधी घडवू शकतात?
दरम्यान राम सातपुते यांनी सोलापुरातील युवकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करू अशी ग्वाही देत सोलापूरच्या लेकीसह दारासमोरची तुळस आणि मंदिरावरील कळस सुरक्षित ठेवण्यासाठी भाजपाशिवाय पर्याय नाही असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी काम करायचंय, इथल्या जनतेची सेवा करायची आहे, परंतु आपल्या दारातली तुळस आणि मंदिरावरचा कळस जर शाबूत ठेवायचा असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला विनंती आहे की विकासाची कामं जितकी भाजपाने केली, मोदींनी केली, ती सत्तर वर्षात ना नेहरूंनी केले, ना इंदिरा गांधींनी केले, ना राजीव गांधींनी केले, ना सोनिया गांधींनी केले. जे मोदींनी केलं असं काम या देशामध्ये कोणीही केलं नाही, म्हणून मोदी पाहिजेत.
यावेळी रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, जयदेव सुरवसे, सुभाष सेजवाल, संगीता बिराजदार, सचिन कोटाने, मनोज स्वामी, सिद्धू डोमनाळे, काशीनाथ चाबुकस्वार, परशुराम शिंदे, दीपक हरवाळकर, संगराज बिराजदार, अप्पू चाबुकस्वार, मुकेश सन्नके, विरूपाक्ष चिवरे, परमेश्वर थोंटे, ओंकार औसेकर, राकेश सुतार, शुभम माने, शुभम हसनापुरे, सिद्धू तेली, संगू माळगे, सिद्धेश्वर वाले, निखिल कांबळे, तुषार ख्याड, अजय बकरे, प्रसाद कांबळे, राहुल रजपूत, सुरेश वंदाले, ओंकार पाटील, प्रज्वल विजापुरे, प्रतीक विजापुरे, स्वप्नील कोटाने, शिवराज कोटाने, संतोष पाटील, बालाजी लाड, परमेश्वर मल्लाडे आदींची तसंच हत्तुरे नगरासह हराळे वस्ती, शंकरनगर, भाग्यश्री पार्क या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.